अरे हो जाएगी बल्ले बल्ले, हो जाएगी बल्ले बल्ले. पंजाबवाले ह्याच गाण्यावर आता डान्स करत असले असते, भांगडा करत असले असते, पण Delhi Capitals ने काल त्यांची पार्टी खराब केली. त्याच्यामुळे ना डान्स झाला, ना भांगडा झाला, ना गाणं वाजलं. समीर रिझवी, नाम याद रखना. या समीर रिझवीने काय मॅच फिनिश केली आहे. दिल्ली कॅपिटल्ससाठी जी काल मॅच जिंकून दिली ती समीर रिझवीनेच जिंकून दिली. त्यांनी लास्ट ओव्हरमध्ये सिक्स मारून दिल्ली कॅपिटल्ससाठी मॅच फिनिश केली. काल पंजाबसाठी बेस्ट चान्स होता. काल पंजाबसाठी बेस्ट चान्स होता. कालची जर मॅच ते जिंकले असते तर Top 2मध्ये फिनिश करू शकले असते. पण असं कसं होईल? इकडे RCBवाले आणि मुंबई इंडियन्सवाले लिंबू मिरची घेऊनच बसले होते. त्यांची लिंबू मिरची शेवटी कामी आली आणि पंजाबवाले कालची मॅच हरले. आता पंजाबवाले कालची जी मॅच हरले आहे त्याच्यामुळे आता राहिलेल्या ज्या मॅचेस आहेत IPLच्या ते अजून इंटरेस्टिंग झालेले आहेत. कारण Top 2मध्ये कोण फिनिश करेल हे अजूनही फायनल झालेलं नाही. सस्पेन्स वाढत चाललेलं आहे. आता जे लास्ट 4 मॅचेस राहिलेले आहेत त्याच्यामध्ये गुजरात टायटन्स, पंजाब, RCB आणि मुंबई इंडियन्स या सगळ्यांना बेस्ट चान्सेस आहेत. सगळ्यांना तितके चान्स आहेत की Top 2मध्ये फिनिश करण्याचा. कारण त्यांची पूर्ण जे चालू आहे काही मागच्या 2-3 मॅचेसमध्ये की पंजाबसुद्धा हरलेली आहे, RCB त्यांची मॅच हरली, त्याच्यानंतर गुजरात टायटन्ससुद्धा हरली. हे सगळं असं दिसतं की मुंबई इंडियन्ससाठीच काहीतरी स्क्रिप्ट लिहिली जाते, असं कुछ तो गडबड आहे, कुछ तो गडबड आहे. मुंबई इंडियन्ससाठी ते सगळं स्क्रिप्ट लिहिली जाते असं दिसतंय. आता कालच्या मॅचमध्ये पंजाबची पहिली बॅटिंग होती. त्यांनी जे टार्गेट दिलं ते होतं 206. पंजाबची ओपनिंग चांगली नव्हती, ओपनर दोघेही ते लवकर आउट झाले. पण त्याच्यानंतर जे रन्स केले आहेत ते श्रेयस अय्यर, तोच श्रेयस अय्यर ज्याला टेस्ट टीममध्ये घेतलं नाही, आता का बरं घेतलं नाही माहिती नाही, पण त्याच श्रेयस अय्यरने आणि जॉश इंग्लिस या दोघांनी जी पार्टनरशिप केली, श्रेयस अय्यरने केले 34 बॉल्समध्ये 53 रन्स. तरी पण मिडल ऑर्डर कोलॅप्स झालं, पंजाबचं मिडल ऑर्डर जे कोलॅप्स झालं, त्यामुळे 200चं टार्गेट ते देऊ शकतील वाटत नव्हतं. पण लास्टच्या 3 ओव्हरमध्ये स्टॉइनिसने खूप धुतलं. त्यांनी 16 बॉल्समध्ये 44 रन्स केले. त्याच्यामुळे लास्ट 3 ओव्हर्समध्ये जे रन झाले त्याच्यामुळेच पंजाब 206चं टार्गेट देऊ शकले. आता हे टार्गेट चांगलं होतं, पंजाब तशी डिफेंड करू शकली असती, पण त्यांची बॉलिंग खूपच खराब झाली. ना अर्शदीप सिंग चालला, ना मार्को यान्सन चालला, ना कोणताच बॉलर चालला नाही. तर दिल्लीकडून ओपनिंग चांगली झाली, KL राहुलने पण रन केले आणि फॅफ डुप्लेसिसने पण रन केले. त्याच्यानंतर वन डाऊन जो आला होता करुण नायर, करुण नायर जो आपल्या टेस्ट टीममध्ये सुद्धा सिलेक्ट झालेला आहे, त्याने सुद्धा चांगले रन्स केले. त्यांनी 28 बॉल्समध्ये 44 रन्स केले. पंजाबची जी वाट लावली ना ती समीर रिझवीने. समीर रिझवीने काय धुतलं त्यांना, त्याने जे फिनिश केले लास्ट ओव्हरमध्ये 6 मारून त्याने फिनिश केलं, तो मॅन ऑफ the match सुद्धा होता. त्याने 25 बॉल्समध्ये 58 रन्स केले, 25 बॉल्समध्ये 58 रन्स. आता जी पंजाब कालची मॅच हरली आहे ना त्याच्यामुळे जे राहिलेले मॅचेस सुद्धा आता इंटरेस्टिंग झालेला आहे, सस्पेन्स वाढलेला आहे. आता Punjab, Gujarat Titans, RCB, Mumbai Indians सगळ्यांनाच इक्वल चान्सेस आहेत, सारखेच संधी आहे की ते Top 2मध्ये फिनिश करू शकतील. बघूयात आता शेवटी काय होतं ते. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.